आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
अयोध्येतील श्रीराम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती साकारलेल्या मिरजमधील श्रीराम मंदिर परिसरात गीत रामायण हा गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. ज्येष्ठ कवी ग दी माडगुळकर लिखित सुश्राव्य आणि दर्जेदार अशी ही अलौकिक रचना गायकांनी यावेळी सादर केल्या. गीत रामायण कार्यक्रमातील गीत, संगीत आणि गायनाने रसिक मंत्रमुग्ध झाले. मिरजमधील गीत रामायण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी केले. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, सुमनताई सुरेश खाडे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, युवा नेते सुशांत खाडे, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्यासहित पदाधिकारी, कार्यकर्ते आणि रसिक श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामायणातील घटनांचे कालक्रमानुसार काव्य स्वरूपात वर्णन करणारे गीत रामायण आहे.